निवेदन देऊन, आंदोलनाचा इशारा देऊन त्या ठिकाणी ती पाणीपट्टी कमी करण्याच्या बाबतीत त्या त्या दरम्यान प्रयत्न केलेला आहे. धुळीचं साम्राज्य आहे, पिण्याचे पाणी व्यवस्थित मिळत नाही, गटारी त्या ठिकाणी साफ केल्या जात नाहीत. हा प्रकार फक्त आणि फक्त गेले 2 ते 2.5 वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका न झाल्यामुळं आणि तिथं प्रतिनिधित्वच त्या ठिकाणी भांडायला कोणी नसल्यामुळं आज जी सर्वसामान्यांना नाहक त्रास त्या दरम्यान होतोय. आजपासूनच आम्ही सगळे शहरातले त्या ठिकाणी प्रमुख आणि त्या त्या भागातले बसून या, कारण महिना दीड महिन्यात कधी नगरपालिकेच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या दरम्यान लागू शकतात, या बाबतीत सगळ्यांना सोबत घेऊन त्याच ताकदीनं त्या ठिकाणी निवडणुका लढणार आहे. आणि जशी 2011ला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं या नगरपालिकेवरती सत्ता स्थापन करून इथल्या महापुरुषांचे पुतळे असतील, सुशोभीकरण असेल, रस्ते असतील, अंतर्गत सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका फक्त 2.5 वर्षाच्याच कालावधीमध्ये हातात सत्ता असताना त्या ठिकाणी पार पडली, तीच भूमिका घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. आणि आज जी शहरातली दयनीय अवस्था त्या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून चुकीचा प्रकार जो चालू आहे तो त्या ठिकाणी वेळोवेळी निदर्शनास आणून आम्ही त्या ठिकाणी नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदेला सामोरं जाणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारत नाना हे सर्व विरोधकांची मोठ बांधत होते.
अवताडे यांनी आम्हाला.
पुन्हा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता हे महाविकास आघाडीची फाटाफूट झाली किंवा जी काही आता फळी निर्माण झाली, तर तुम्ही जे विरोधक म्हणून पंढरपुरात नेट्यानं काम करत आले, काही तिकडे काही इकडे, काही त्यांना सोबत घेण्यासाठी काय प्रयत्न करणार?
नाही, जे पंढरपूर शहराची जर परिस्थिती बघितली, मताची आकडेवारी बघितली तर थोड्या म्हणजे बरोबरीत आणि थोड्याफार मताने त्या ठिकाणी आम्ही शहरात पाठीमागे आहे. ज्या ज्यावेळी पुढे जाऊन आमच्या सोबतच्या प्रमुख पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक असतील, वडीलधाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन त्यासाठी जिथं काही पाठीमागं पुढं करावं लागत असेल तर ती करायची भूमिका आजही आमची आहे. त्यामध्ये मनामध्ये सुडाची, द्वेषाची आणि चुकीची भावना ना काल होती ना आज आहे ना पुढच्या काळात त्या ठिकाणी. आणि म्हणून मुळातच या पराभवाची जबाबदारी कोणावरती आणि कोणाच्या वरती नाव न घेता उमेदवार या नात्यानं मी स्वतः त्या ठिकाणी स्वीकारतोय. म्हणून पुढं जिथं काही पुढं मागे सरकावं लागत असेल तर आम्ही जरूर त्या ठिकाणी मी स्वतः आणि माझ्यासोबतचे प्रमुख त्या ठिकाणी सरकतील आणि आमच्या सोबतच्या अनेक सहकाऱ्यांना भविष्य काळात काम करायची संधी मिळायसाठी मला माझ्यासाठी जितका प्रयत्न त्या ठिकाणी मी केला नाही त्याच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं मी प्रयत्न करीन, एवढंच हे आपल्या निमित्तानं त्या ठिकाणी सांगेन.
परिवाराच्या कार्यकर्त्यांनी, इकडल्या भागात कार्यकर्त्यांनी ऑफिस पाटलांना मदत केली असं कार्यकर्त्यांमध्ये दिसतंय. तुमच्यामध्ये नेत्यांमध्ये मतभेद आहेत.
पुढच्या काळात तुमचे मतभेद काय दूर करून एकत्र येण्याची काही शक्यता आहे का?
नाही, तसं कालच्या लेवलला कार्यकर्त्यांनी त्या त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. ते स्वतः त्यांच्या निवडणुकीमध्ये होते, मी माझ्या स्वतः त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये होतो. त्यामुळे एकमेकाच्या मतदारसंघात आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणं किंवा कुठले हे करणं त्यांनाही त्या ठिकाणी जमलं नाही, आम्हालाही त्या दरम्यान जमलं नाही. कार्यकर्त्यांनी गाव लेवलच्या परिस्थितीला प्राप्त परिस्थितीनुसार त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय. पुढच्या काळात ज्या ज्या परिस्थितीला सामना करावा लागेल, वडीलधारी जे प्रमुख सांगतील, कारण 2009ला पहिल्यांदा आदरणीय भारत नानांनी विजय संपादन केल्यानंतर 11च्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये परिवारामध्ये मतभेद असताना देखील एकसंघ ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली होती. त्या भूमिकेतून वडीलधाऱ्याशी प्रमुखाशी चर्चा करूनच मी त्या ठिकाणी निर्णय घेईन. मी एकटा कोणताही त्यांच्या भावना माझ्या पुढं कालपासून व्यक्त केलेल्या आहेत, पण मी खचलो नाही. मी भारत नानांचा त्या ठिकाणी बछडा आहे. मी हर त्या ठिकाणी पराभवाला किंवा संकटाला सामना करणं माझ्या रक्तात आहे. हारलो तरी त्या ठिकाणी संपणार नाही. मी तुमच्यासाठी वाटेल त्या परिस्थितीत तुमच्या सोबत राहीन, एवढंच या निमित्तानं तुमच्या माध्यमातून इथल्या मायबाप जनतेला आव्हान आणि विनंती करतो. तुम्हाला जिथं जिथं अडचण येईल, संकट येईल, त्यावेळी माझं दोन्ही पंढरपूरमधलं, मंगळवेढमधलं ऑफिस खुला आहे. तुम्ही येऊ शकता, बोलू शकता. तिथं जर त्या ठिकाणी नाही आला तर मी परत भारत नानांचं त्या ठिकाणी नाव सांगणार नाही. तुमच्या सुखदुःखात, तुमच्या अडचणीच्या काळात, मग मंदिर परिसरात असू द्या, टांगे चालक, रिक्षा चालक, कोणत्यावरती कुठल्याही पद्धतीचा चुकीचा प्रकार घडत असेल तर मी तुमच्या सोबत आहे, एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगतो.
दादा, काल आवताडे विजय होताच यांनी तुम्हाला रिचेबल राहायला लावलेलं आहे, काय सांगू शकाल?
महाविकास आघाडीला थांब रे, प्रश्न तर होऊ दे ना.
एक मिनिट एक मिनिट.
एक सगळ्यांना विचारा,
काल आमदार आवताडे
पण चालू असताना विचार करतो.
एक तेवढ्याच झाला असता प्रश्न.
यांनी काल विजय होताच तुम्हाला एक सल्ला दिलेला आहे की आता तरी त्यांनी रिचेबल राहावं, काय सांगू शकाल?
नाही, हे त्या ठिकाणी त्यांचा कोण रिचेबल आहे कोण not reachable आहे हे त्या ठिकाणी बघितलं. तुम्ही जर एवढं त्या ठिकाणी रिचेबल असता तर तुम्हाला धनशक्तीचा वापर त्या ठिकाणी का करावा लागला असता? तुम्हाला माता भगिनीला साड्या त्या ठिकाणी वाटत का फिरावं लागलं असतं? तुम्ही जर एवढ्या रिचेबल असता तर 2 महिन्यापूर्वी ज्याची मापं काढली त्याचा पाय त्या ठिकाणी तुम्हाला का धरावं लागले असते? इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहित आहे. पण मी लढलो, स्वाभिमानानं लढलो, ताटमानेनं लढलो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्या ठिकाणी लढलो. आणि इथून पुढच्या काळात कोण रिचेबल आहे, not reachable आहे, रिचेबल राहून त्या ठिकाणी काय दिवं लावलं हे तुम्ही लोकांच्या समोर येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही. हुकुमशाही पद्धतीनं, वाईट प्रवृत्तीनं मी कधीही माझं कुटुंब मी कधीही वागलेलो नाही आणि इथून पुढच्या काळात देखील कधी वागण्याचा प्रश्न नाही. मी इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढत आलोय. मी जरी त्या ठिकाणी पोटनिवडणुकीच्या नंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची त्यावेळी जबाबदारी होती. शेतकऱ्यांची बिलं, त्या दरम्यानच्या कामगारांच्या पगारी, या अडचणीच्या काळात मी मुंबईमधले अनेक मंत्र्यांचे आणि प्रमुख नेत्यांचे उंबरे झिजवत असताना मी जरी इथे उपस्थित नसलो तरी माझी पत्नी, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या प्रतिकूल परिस्थितीत त्या ठिकाणी लढत राहिला, सुखदुःखात सहभागी होत राहिला. आम्ही कधीच कुटुंब इथल्या मायबाप जनतेला कधीच बाजूला जाऊ दिलं नाही, ना इथल्या मायबाप जनतेने आम्हाला कधी त्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडण्याचं काम केलं नाही. मी लढणार, माझ्या लोकांच्यासाठी लढणार. त्यामुळे कोणी आरोप करतंय, कोणत्या ठिकाणी प्रत्यारोप करतंय, अरे तुम्ही ज्या 3.5 3.75 वर्षात ज्यांच्या मताच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या पदावरती बसला, तुम्ही त्यांचं होऊ शकला नाही, ते तुम्ही मायबाप जनतेचं त्या ठिकाणी काय होणार आहे? पैशाच्या जीवावर जरी तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असला तर तो येणाऱ्या काळात ज्यांनी मदत केली आहे आजपासूनच त्यांना पुढची 5 वर्ष भोगावी लागणार आहेत. हे त्यांनी त्या ठिकाणी मनाची तयारी करून ठेवावी, हे आजपासून त्यांना त्या ठिकाणी दिसून येईल.
दादा, सुशील कुमार शिंदे यांना दैवत मानले. मागच्या अनेक निवडणुकापासून पण चर्चा आहे की पंढरपूर शहर, मंगळवेढा शहर तालुक्यात मोहिते पाटील समर्थकांची संख्या खूप मोठी आहे. पोटनिवडणुकीच्या वेळेला तसंच म्हटलं गेलं. आता या निवडणुकीत आपण पाहिलंय की मोहिते पाटील अनिल सावंत यांच्या पाठीशी होते, तुतारीच्या प्रचारात होते. शरद पवार यांना मानणारा मतदारसंघ म्हणून ओळख असताना तुतारीला इतकी अल्प मतं पडण्यामागचे कारण काय असं वाटतं?
अल्पमत पडण्याचं कारण म्हणजे इथल्या मायबाप जनतेने ओळखलं होतं कोण का उभा राहिलंय, कशासाठी त्या ठिकाणी उभा राहिलंय. मुळात तो प्रकारच चुकीचा होता, फक्त पायात पाय घालणं आणि अडचणीत आणण्यासाठी केलेला तो जाणून बुजून प्रकार होता. आणि त्यामध्ये मला अतिशय त्या ठिकाणी सांगायलाही वाटतंय की अनेक नेते मंडळी त्यामध्ये सहभागी होते. का तर फक्त अडचणीत आणायचं. आणि काही काही लोकांनी जे त्या ठिकाणी मी सांगितलं या 2 तालुक्यामध्ये काही उचल गँग, पाकिटमार गँग झाल्या होत्या, ज्यांनी आजपर्यंत तुमच्या माध्यमातून ऐकलं असेल एकाकडनं उचल उचलली जाते, पण काही लोकांनी आणि काही नेत्यांनी दोन्हीकडून उचल उचलण्याचं काम आणि प्रकार त्या ठिकाणी झाला होता. या लोकांनी ओळखलं होतं आणि म्हणून पण तरी पण अडचणीत आणण्यासाठी अनेक प्रकार केले, पण मायबाप जनतेने तो डाव त्या ठिकाणी हाणून पाडण्याचं काम केलं. आणि त्या दरम्यान अत्यल्प पडलेली मतं ही तुमची प्रवृत्ती, तुमचं वागणं, याला दिलेली चपराक त्या ठिकाणी या मतदानाच्या आकडेवारीच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून डबल इसार घेतलेल्या लोकांना इथून पुढच्या काळात त्याच पद्धतीने लोकांच्याकडून चपराक त्या दरम्यान मिळेल, हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास. एवढी मतं पडतात म्हणजे त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. मी सांगण्यासारखी त्यामध्ये गोष्ट नाही. आणि आपण का उभा केला होता, कशासाठी झाला, हे त्यांनी जर आत्मपरीक्षण केलं तर महाविकास आघाडीनेच एकमेकांच्या पायात पाय घालण्याचा जो प्रकार झालाय तो इथली सर्वसामान्य मायबाप जनता ना ह्या निवडणुकीत खपवून घेईल ना इथून पुढच्या काळात सुद्धा त्या ठिकाणी खपवून घेईल. हा प्रकारच मुळात अडचणीत आणण्यासाठीचा झाला होता. मात्र ठीक आहे, हा काय आमच्यासाठी नव्यानं नव्हता. 2014ला आम्ही याच गोष्टीला सामोरं गेलो होतो, 2019ला देखील त्या ठिकाणी सामोरं गेलो होतो. पण हे लढत असताना ज्यांनी साथ द्यायला पाहिजे होती ते न देता अडवणूक आणि अडचण आणण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला. पण इथले लोक, इथली मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे आणि यांच्यासाठी मी त्या ठिकाणी उद्याची 5 वर्ष भविष्य काळातली लढाई लढण्यासाठी त्यांच्या सोबत आहे.
माढ्यात मोहोळमध्ये तुतारी वाजली, पंढरपूरच्या जनतेने तुतारीला दिलेलं उत्तर आहे असं वाटतं का?
आता येणाऱ्या
10,000 मत
मोहोळमध्ये
मोहोळ माढ्यामध्ये तुतारी वाजली, तुतारीचा उमेदवार विजयी झाला.
चार ठिकाणी.
पंढरपूरच्या जनतेने मात्र तुतारीची राज्यभरात चर्चा असताना देखील केवळ अल्पमतं दिली, हे दिलेलं उत्तर आहे का?
हे उत्तर आहे इथल्या लोकांनी त्या ठिकाणी जी भावना आहे की चुकीला चूक म्हणणं हे लोकशाही प्रकार त्या ठिकाणी आहे, ते दाखवून देण्याचं काम इथल्या लोकांनी केलंय. 10,000 मतं जिथे त्या ठिकाणी सगळ्याच नेते मंडळींना आत्मपरीक्षण करायला लावणार आहे त्या ठिकाणी.